नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपलं खूप खूप स्वागत आहे आपल्या सर्वांच्या लाडक्या MahaDBT Scholarship Official या चॅनलवरती. आणि आज तुमच्यासाठी घेऊन आलो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाचं सर्वात महत्त्वाचं अपडेट. काय आहे हे अपडेट? या अंतर्गत आपल्याला ज्या लाडक्या बहिणींचे पैसे पडले होते आणि ज्या बहिणी राहिल्या होत्या की ज्या या लाभ घेण्यापासून वंचित राहिल्या होत्या त्यांच्यासाठीच एक अपडेट नवीन तारीख सुरू झालेली आहे. त्याच्या संदर्भात आपण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण MahaDBT Scholarship Official या चॅनलवरती नवीन असाल, अद्याप या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलच्या आयकॉनला हिट करा. याच्यामुळे नवीन येणारा व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि आपण विदाऊट वेळ वाया घालवता चालू करत आजचा आपला टॉपिक. सर्वप्रथम आपण ladki bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती यायचे. इथे आल्याच्या नंतर आपल्याला अर्जदार लॉग इन नावाच्या लिंकला क्लिक करायचे आणि आतापर्यंत नवीन रजिस्ट्रेशन करण्याची लिंक ही वरून गव्हर्नमेंटनं बंद केली होती, पण जसंही त्यांचं सरकार आलं आणि त्यांच्या पदभार सोपवण्यात आला तर त्यांना ही प्रक्रिया पूर्ववत करण्यासाठी वेगवेगळे धडाकेबाज निर्णय घेतले. आणि या निर्णयामध्ये ज्या लोकांनी गव्हर्नमेंटचे पैसे घेतले आहेत आणि जे पात्र नाही त्यांची पैशाची रिकव्हरीसुद्धा चालू केली आणि ज्यांनी या लाभापासून वंचित लोक आहेत त्यांना लाभ देण्यासाठी यांना काही मापदंडामध्ये बदल करून हा फॉर्म परत पूर्ववत भरून घेण्यासाठी सुरुवात केली आहे. तर त्यासाठी आपण इकडे लॉग इन या स्क्रीनवरती आलोत आणि इकडे तुम्ही पाहू शकता की इकडे don't have account create account, म्हणजे तुमच्याकडे जर ऑलरेडी अकाउंट नसेल तर क्रिएट अकाउंट या बटनाला क्लिक करा. अशी स्क्रीन तुमच्या समोर आलेली आहे आणि याला आपण जसं क्लिक करतो तर अगोदर इकडे क्लिक होत नव्हतं किंवा हे बटन दिसत नव्हतं, हे बटन गायब केलं होतं. तर आता रजिस्ट्रेशनचं बटन मात्र यांना सुरू केलेलं आहे. म्हणजे ऑफिशियली ही साईटवरती नोंदणी आता सुरळीत सुरू झाली आणि या नोंदणीसाठी काही बेस क्रायटेरिया जे अगोदरपासून होते तेच ठेवलेले आहेत आणि काही एक्झिस्टिंग क्रायटेरियामध्ये चेंजेस करून नवीन क्रायटेरिया दिलेले आहेत. मग हे क्रायटेरिया कुठले, याच्यामध्ये आपल्याला आपण पात्र ठरतो नाही ठरतो तर ते आपल्याला कसं बघायचं, काय करायचं याच्या संदर्भात सविस्तर व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर उपलब्ध होणार आहे. तर या चॅनलमध्ये साधारण या व्हिडिओमध्ये साधारणतः तुम्हाला की ही प्रोसेस परत प्रक्रिया सुरू झाली म्हणून हे सांगण्याचा उद्देश होता, तो मात्र याच्यामध्ये साधला गेला आहे. तर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा शेअर करा आणि नवीन येणाऱ्या रजिस्ट्रेशनच्या प्रोसेससाठी मला कमेंट करून सांगा की तुम्हाला ती रजिस्ट्रेशनचा व्हिडिओ पाहायचा आहे का. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूयात नवीन एका व्हिडिओत.